पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातील बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपी दत्तात्रय गाडे याला अखेर अटक करण्यात आली. शिरूर तालुक्यातील गुन्हाट गावातील एका शेतात लपून बसलेल्या गाडे याला सत्तर तासांच्या शोध मोहिमेनंतर पोलिसांनी ताब्यात घेतलं. या शोध मोहिमेत तेरा पोलीस पथकांचा समावेश होता. तसेच डॉग स्क्वॉड आणि ड्रोनच्या मदतीने त्याचा शोध घेण्यात आला. दत्तात्रय गाडेच्या मुसक्या आवळल्या. सदतीस वर्षीय दत्तात्रय रामदास गाडे याला गुरुवारी रात्री दीड वाजता अटक करण्यात आली. तो रात्री उशिरा एका नातेवाईकाच्या घरी जेवणासाठी गेला होता, जिथे त्याने पश्चाताप व्यक्त केला आणि पोलिसांसमोर शरण जाण्याची इच्छा व्यक्त केली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी त्याला अटक केली. गाडे याच्यावर यापूर्वी चोरी, दरोडा, चेन स्नॅचिंग यासारखे गुन्हे दाखल असून दोन हजार एकोणीसमध्ये तो जामिनावर सुटला होता. पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी तेरा पथकांची स्थापना केली होती. तसेच आरोपीबद्दल माहिती देणाऱ्यास एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. गावात शंभर पोलिसांचा बंदोबस्त ठेवून डॉग स्क्वॉड आणि ड्रोनच्या मदतीने शोध मोहीम राबवण्यात आली. गाडे याला आज पुणे न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. ही घटना मंगळवारी पहाटे पावणे सहा वाजता घडली होती. सातारा जिल्ह्यातील फलटण येथे जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकात बसची वाट पाहत असलेल्या सव्वीस वर्षीय तरुणीवर गाडे याने बलात्कार केला. त्याने पीडितेला दिदी म्हणत दुसऱ्या बसकडे नेलं आणि तिथे उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये हे कृत्य केलं. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला होता. गाडे याच्या अटकेनंतर पोलिसांनी त्याला लष्कर पोलीस ठाण्यात आणलंय. वैद्यकीय तपासणीनंतर त्याला पुणे जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं जाणार आहे. या प्रकरणातील पुढील तपास सुरू आहे.